<laughs> परत चालला खांद्यावर खांद्यावर हातामध्ये घेऊन येईल डायरेक्ट. हे बघा मंडळी, किती मोठा आंबा. सोनूचा सोनूचा बॉडी चेकअप चालू आहे इथं. भाकरी आपली टम्म फुगलेली आहे. यार दोस्ती हो गया, दोस्ती हो गया, दोस्ती हो गया, अभी दोस्ती हो गया. हाँ, एक साल से दुश्मनी था. पराल बिराल तो आहे क्या आंब्याच्या बाई खाली. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आणि छान अशी मी आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर देवपूजा वगैरे माझं सगळं आवरलेलं आहे, चहा पाणी सगळं झालेलं आहे, झोपलेले आहेत, त्यांना उठवते, भाकऱ्या करते, त्याच्यानंतर मग त्यांना मी उठवते. सो चलो, आणि तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवते किती जबरदस्त झालेलं आहे ते. आणि कोवळं ऊन पडलं आहे, असं वाटतं जाऊन उन्हामध्ये बसावं, पण आता काही वेळ नाही उन्हात वगैरे जाऊन बसायला. म्हणजे चूळ पेटलेलीच आहे, तर भाकऱ्या करून घेते आणि मस्त चुलीच्या सोबत शेक म्हणजे शेकायचंही होईल एका बा- एकीकडे आणि एकीकडे कामसुद्धा होईल. ओके, सो चलो, मस्त आता भाकरी विक्री झाल्या माझ्या. आणि ही शेवटची दामटी, शेवटची दामटी. तर मंडळी, आता भाकऱ्या वगैरे झाल्या माझ्या. आणि टोपाचं आमच्या अवस्था बघा, पाणी गरम करायचे. आणि आता जाऊन पोरांना उठवते आधी, पोरं काय उठले नाही अजून, त्यांना जाऊन उठवते दोघांना पण, दोघांना नाही चौघांना जाऊन उठवते. लकी पण झोपलाय, सोनू पण झोपलाय. चलो, भाकरी आपली टम्म फुगलेली आहे. भेटला कुठे लागले ते सोनूच्या लागले कुठेतरी, तिकडे जाते ना रस्त्यापर्यंत, तर्फाला नुसतं धावत धावत. बघ बघ, सोनूचा सोनूचा बॉडी चेकअप चालू आहे इथं. सोनू, बॉडी चेकअप चालू आहे तुझा बापू. दवाखान्यात जायला लागेल, दवाखान्यात इंजेक्शन घ्यावाला तुला. झोपली त्याला, झोपली त्याला, झोपून जाऊ दे जा. नाही लागला ना कुठं? मग तो रक्त कशाचं पडले बाहेर? मला वाटलं सोनूला लागले का कुठं पटका.
थांब बाबू जरा, थांब थांब. नाही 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 लागला तर झोप जा तुझा, जा. यो बघा, यो बमच्या बघा, अख्खी रात सुट्टा असते बमच्या आमचा यो. आज कुछ भी करके बेटा नाही नाही करना है अपने को. हाँ, आज आंघोळ बिंघोळ जर नाही गेली ना जेवायला भेटणार नाही काही दिवसभर, मग उप- उपवाशी देवेन मी सगळा. चिन्मय शेट गेला कामावरती आता. <laughs> आणि आमचा रस्ता बघा मंडळी, इतका डेंजर आमचा रस्ता आहे ना का विचारायला नको. ये गरम पाणी आहे, थंड पाण्यात नाही. तो बघ, तुला आमच्यात पळा दे.
ये लवकर ये, अंग धावले ये. पळाला बघ तिकडं,
<laughs> तो बघत नाही.
बघ इकडे पळावी.
बा लक्कीच्या अंगावर तर काळा काळा पाणी निघते, कवर काळा काळा पाणी निघते. हा, तो त्या मातीने लोलते ना तो कुत्रा आल्यावर बाहेरचा पिल्लू आल्यावर.
हम्म.
अ, बमच्या इकडे ये, अरे इकडे ये. तुला तुझी लक्कीची तब्येत मला जरा बारीक वाटते का आता?
नाही, बरोबर आहे.
हा, टेन्शन बिन्शन घेते का ना लक्की? हा लक्की, लक्की वाटतं राणीची आठवण येते नक्कीच मधी मधी. राणीनी पण पिल्ला दिली असेल आता तिकडं. डॉबरमॅन आणायचं का आता?
हा ना?
डॉबरमॅन, डॉ
शाळा भरो त्यांची.
डॉबरमॅन आणू.
हम्म.
डॉबरमॅनची पिल्ला होती आता तिथं ओरिजिनल. लक्की आणायचा का तुला बाबू छोटासा डॉबरमॅनचा एक?
बघ बघ.
इकडे ये बमच्या, ए, इकडे काय इकडं. ते शॅम्पूच लागले त्यांच्या अंगाला तर काय करायचं? एक रुपयाच्या शॅम्पू मध्ये लक्कीचं काम भागू विचारले हल्ली. त्याला ते शॅम्पू आणलं तर सुटच झाला नाही, अख्खे केस निघले त्याचे त्याच्या.
हम्म. केस घालतो ना त्याच्या.
हम्म. त्याला सुटच झाला नाही तो शॅम्पू. याला डव शॅम्पू आणायला लागेल, डव शॅम्पू. इकडे ये. नाही, मला वाटतं लक्कीची तब्येत जरा बारीक झाली आहे, शेपटी बघ.
नाही, बरोबर आहे.
<laughs> बमच्या इकडे ये. ए, नाटका नको चाल, मला कामा आय बाबा पडला. कामान मला. सोनूने काय आंघोळ करून दिली नाही, माहिती होतं की मी आंघोळ करेन असल्याची. पाणी अं, काढताना त्याने बघितलं ना, तसं धूम पळायला अजून आला नाही घरी. मोनू आलाय तांदळाची गोणी घेऊन, <laughs> परत चालला. <laughs> खांद्यावर खांद्यावर हातामध्ये घेऊन येईल डायरेक्ट. हा, ताकद जा माझ्या वाटतं तुला, डायरेक्ट हातामध्ये आणलं तीस किलोची गोणी. आपण शिला फुटायला लगेच.
रिटर्न चाललेला तो. मग घरची कामं करायला नको का? कोण करेल? <laughs> आब्बा हुजूरचं सांगायला पाहिजे होतं. एक कसं आणि हा कवरा छप्पन रुपये वाले. आता कसं बघायला लागतील हे. शांता
ते पंचावन्न रुपये होते, छप्पन रुपये.
एक रुपये जास्त आहे का? असू दे, बारीक असेल तर बरं. इकडे बघा, नका कापायला घेतलं सोनूजी. सोनू ना ल
झालं झालं, नाही की नाही बघ.
सोनू चिन्मयलाच बरोबर घाबरतो आणि त्याचं सगळं ऐकतो. आंघोळ पण त्याच्यासोबतच करतो तो. मला हात लावून देत नाही अंगाला. तुम्ही पण त्याच्यावरती बसून त्याला नखं कापायला घेतल्यात, ते कोपऱ्यात घ्यायचं ना कुठं.
बघ.
<laughs> तुझी पोर बरोबर शोभते ती तुझ्यासारखी रागीट.
बघ बघ असेल. झालं झालं चल.
चिन्मयलाच बरोबर घाबरतो तो, आपला बिलकुल ऐकत नाही तो.
झालं ना? झालं ना? हम्म, झालं.
पायाची पण काप, पायाची काप.
पाहिजे नाही ना वाटली बाबू अजून.
चला, अंग गरम झालं ना, आले अंगावर ते.
हा, आंघोळ पण बरोबर चिन्मयलाच करून देते तो. चिन्मय ऐकतो का? जातो का? बघा बघा, सोनूला कशाला दाबून ठेवले यांनी. उठ ना. तो पण कसा झोप, सोनू पण कशी झोपली बघ ना. ए बमच्या, उठते का? अरे त्याला सुसू करून आणजा. हो सुट्टा तुझ्या अंगावर मुतल तो. <laughs> शंकराच्या पिंडीवरती कसा धार सोडतात दुधाची पाण्याची, तसं तुझ्यावरती सोडवला का तो? थांब सोडते मी, तुझ्यावरती सोडायला सांगते. सोनू तू दादाच्या जवळ झोपली का बाबू? हा, दादाच्या कडे झोपले तू. माझ्या दादा आहे, माझ्या माझ्या दादा आहे, माझ्या माझ्या आहे, माझ्या बाबू बाबा तुझा आहे दादा, तुझा आहे. हा तुझा दादा आहे, माझा आहे माझ्या. मंडळी तुम्हाला आंबा दिसला का? काय गेला? मलाच काही कळलं नाही काय गेला. हा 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 तुम्हाला बरं दिसला तो, आवऱ्यावरती होता तो. एकच आपण वाटते ना. जाम मोर होता पण गल्ला का मोर, अजून बराच मोर झाडावरती.
त्या हिरा परत
हा हा झाडावरच्या याच्यावर चढा. पराल बिराल तो आहे काय आंब्याच्या बाई.
मोरले आंबा दिसत नाही.
हे बघा मंडळी, हे बघा मंडळी किती मोठा आंबा. तो पण एकच होता झाडावर, पाडता पाडता तो पण फुटला. <laughs> हे बघा मस्त मसाला आणि मीठ टाकलंय. या मंडळी तुम्ही पण मस्त आंबा खायला. या सीझनचा पहिला आंबा आणि तो सुद्धा आमच्या झाडावरचा. हा देख के मेरे मुंह में पानी आ गया. <laughs> होय, खतरनाक लागते आंबा, खतरनाक. आ आंबट. या मंडळी मस्त आंबा खायला. हम्म. वा वा, असं तोंडामध्ये नुसतं पाणी येतं, पाणी आंबा बघून. आता मोनिश पाहिजे होता, मोनिश. आमच्या मोनिशला पण जाम आंबे आवडतात. हम्म. एक नंबर, एकदम ताजा ताजा फ्रेश फ्रेश आंबा झाडावरून पाडला आणि लगेच खायला घेतला. आता मला खरं सांगा, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आला आंबा बघून? <laughs> तुम्ही पण सांगाल ताई का मस्करी करते. आणि माझ्या आवाजामध्ये तुम्हाला थोडासा बदल वाटत असेल तर थोडीशी माझी तब्येत बिघडले, त्याच्यामुळे सर्दी झाली ना म्हणून. चलो, मस्त लिव्हर पेटा बनवलाय आज. हा बघा पबजी बॉय, पबजी बॉय आमचा पबजी खेळतो. लकी सोनू भांडण नाही करायचा, खेळायचं गुपचूप, भांडण नाही करायचा. पप्पी घेतो तो, पप्पी घेतो तुला, पप्पी. हा पप्पी घेतो तो, मारत नाही तुला. सोनूला साठी मरते तो. वा, सोनू त्याला उसको देतो सोनू. यार दोस्ती हो गया, दोस्ती हो गया, दोस्ती हो गया, अभी दोस्ती हो गया.
दात रुकते ना
हाँ, एक साल से दुश्मनी था, एक साल के बाद जाके दोस्ती हुआ है दोनों का. बघ झाले ना फ्रेंड.
तुझा दात रुकते ना लगेच.
लकी डायरेक्ट मानायला पकडते ना त्याच्या, म्हणून लक्की जाम घाबरते काही सोनूला. <laughs> लक्की पीठ घाबरते बाबा. <laughs> होय लक्की, लक्की सोड, बाबू आहे तो, पिल्लू आहे छोटा. लक्की मारत नाही, लक्की खेळायला बघतो. हे इकडे उजेडा दे, चावल काय पिल्लू चावेल इकडे बाबू. चला मंडळी, आता मस्त जेवून घेतोय. अं, दहा वाजून गेलेले आहेत आणि अजून जेवलो नाही आज, थोडंसं उशीर. ए बाबा कशाला कोण करले? लक्कीचा काय करू काय समजत नाही सध्या मला, काय करू लक्कीचं. जास्त शहाणपणा केली, जास्त आगाऊपणा केली म्हणून सोडेन तुला, तिकडं आणलं तिकडं. चार पाच पाच सहा दिवस झाले ना, इतका त्रास देतो ना, जसा छोटासा बाळ असतो ना का आपल्या घरामध्ये आणि तो कसा त्रास देतो जेव्हा गुड गुडघ्यावर चालतो तेव्हा, तसं या लक्कीने उमासा आणलाय नुसता मला उमासा. ऐसा चापट मारेंगे ना दात गिरेगा सब, सब दात गिरेगा सब.
बोलल्यावर रागीत गेला. आता ये इथं. असा लकीने त्रास दिलाय ना बापा, असा त्रास देतो ना लकी, शपथ. बाबा बाबा दात बीत पाडशील थांब, त्या दिवशी पडता पडता राहिलेत दात. कसा लिव्हर पेटा?
मस्त, भारी, एकदम मस्त, एकदम भारी.
हा तुमच्या बागेन सोनू तले.
तर नेहमीच असते, ते सांगायची गरज नाही ना.
खाऊन पिऊन सगळा झाले तरी पण येऊन बसले पुढ्यांत.
मग या ना इथं अगोदर त्यासाठी खावं लागतं, पण नाही पोटच नाही बरं ना.
तिकडे बघा चिन्मय मस्त गाठ्यांची पुडी घेऊन बसले आता. हे देखो.
जिजा जेवायला.
हम्म, जेवते मी पण आता. या मंडळी जेवायला मस्त लिव्हर पेटा आणि तांदळाची भाकरी. हा जेवून घेते मी, सगळे जेवलेले आहेत, मी एकटीच बाकी होती जेवायची आणि उशीर पण आता भरपूर झालाय. तर या मंडळी तुम्ही जेवायला.